नायगाव धुमश्चक्री प्रकरणाला गंभीर वळण, बेपत्ता तरुणाचा मृतदेह आढळला. नायगाव येथे जमीन व्यवहारातून झालेल्या धुमश्चक्री प्रकरणाला गंभीर वळण लागले आहे. रविवारी झालेल्या मारहाणीनंतर बेपत्ता झालेल्या निलेश शेंडगे या तरुणाचा मृतदेह आज आढळून आला आहे. या प्रकरणी 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. रविवारी दुपारी नायगाव येथे जमीन पाहण्यावरून दोन गटांत वाद झाला. यावेळी काही आरोपींनी गावठी कट्टा, लोखंडी रॉड व दांडक्यांनी बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. मारहाणीत निलेश शेंडगे गंभीर जखमी झाला होता. घटनेनंतर तो बेपत्ता झाला होता. मंगळवारी त्याचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी 9 जणांसह इतर अनोळखी इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून शवविच्छेदनानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणाचा तपास अपर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पुढील घडामोडींवर आमची नजर आहे. SRB न्यूजसाठी दिलीप लोखंडे, श्रीरामपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.